चंद्रे तालुका राधानगरी येथे सोळा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्योजक सागर बापूसो पाटील साहेब, उद्योजक उत्तम बापूसो पाटील साहेब, श्री बापूसो कृष्णा पाटील, चंद्रे तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, गुरुकृपा बेलोस प्रायव्हेट लिमिटेड, पुणे. डी वाय पाटील ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांना राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते सी एस आर हिरो पुरस्काराने सन्मानित. डी वाय पाटील शैक्षणिक समूहाच्या माध्यमातून राज्याच्या ग्रामीण भागापर्यंत उच्च शिक्षण पोहोचवण्यात दिलेल्या अमूल्य योगदान व सामाजिक कार्याबद्दल डी वाय पाटील ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांना राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते सी एस आर हिरो पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. माध्यम क्षेत्रातील अग्रगण्य ग्रुप नवभारतच्या वतीने हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी नवभारतचे अध्यक्ष निमिष माहेश्वरी, बजाज फाउंडेशनचे अध्यक्ष शिशिर बजाज, मेघाश्रयच्या संस्थापिका सीमा सिंग आदी उपस्थित होते. नवभारतच्या वतीने शिक्षण व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती व संस्थांचा दरवर्षी गौरव केला जातो. मुंबईतील I T C Grand Central येथे आज झालेल्या विशेष समारंभात हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. माजी राज्यपाल पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील यांनी कसबा बावडा येथे एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाची स्थापना केली. त्यानंतर डॉक्टर संजय डी पाटील यांच्या कुशल नेतृत्वाखाली गेल्या चाळीस वर्षात या ग्रुपचे वटवृक्षात रूपांतर झाले आहे. ग्रुपच्या विविध महाविद्यालयामार्फत medical, polytechnic, nursing, physiotherapy, pharmacy, कृषी, कृषी अभियांत्रिकी, व्यवस्थापन, हॉटेल मॅनेजमेंट, फार्मसी आदी विविध शाखांमधील शिक्षण उपलब्ध करून दिले जात आहे. या माध्यमातून राज्याच्या ग्रामीण भागात उच्च शिक्षण पोहोचवण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्याचबरोबर हॉस्पिटलच्या माध्यमातून हजारो रुग गरजू रुग्णांना मोफत वैद्यकीय उपचार उपलब्ध करून दिले आहे. विविध प्रकारच्या शस्त्रक्रियाही मोफत उप उपलब्ध करून दिल्या जात आहेत. या कार्याबद्दल ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांना सी एस आर हिरो पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्कारामुळे अधिक चांगले काम करण्याची प्रेरणा मिळाली आहे. विद्यार्थी केंद्रबिंदू मानून त्यांना अत्याधुनिक सोयी सुविधांनी युक्त उत्तम शिक्षण देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. सर्वोत्कृष्ट विद्यार्थी घडवण्याचे काम आमच्या सर्वच संस्थांमधून अव्याहतपणे सुरू राहील, अशी ग्वाही डॉक्टर संजय डी पाटील यांनी दिली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.